आता राजकीय विश्वातून एक मोठी बातमी, विधानसभेसाठी ठाकरे गटाची आता बैठक ही पार पडलेली आहे. ठाकरे गट लढवत असलेल्या जागांवर चर्चा करण्यात आली. बैठकीला उद्धव ठाकरेंसह सर्व वरिष्ठ नेते उपस्थित होते. या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली या संदर्भातही महत्त्वाची माहिती पाहूया. मविआला 288 मतदारसंघामध्ये ताकद वाढवण्यासाठी रणनीती यामध्ये ठरवण्यात आली. 120 पेक्षा अधिक जागांचा या बैठकीमध्ये आढावा घेण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये समसमान जागांवरती उमेदवार दिल्यास 90 ते 100 जागा लढवणार असल्याचंही यामध्ये चर्चेला आलेलं आहे. लोकसभेला ठाकरेंच्या उमेदवाराला आघाडी मिळाली त्या जागांवर आता तयारीला सुरुवात करण्यात आलेली आहे. महाविकास आघाडीच्या मेळाव्यानंतर जागा वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा आता ठरणार आहे.
तयारी संदर्भात विशेषतः महाविकास आघाडीमध्ये शिवसेना कोणत्या जागा लढवू शकते, तिन्ही पक्ष एकत्र लढतील. तिन्ही पक्षांनी आपापल्या जागा ज्या आहेत तिथे लढणार आहोत. त्या संदर्भात आता अभ्यास केला पाहिजे, चिंतन केलं पाहिजे आणि मग आम्ही एकत्र बसू.